पर्यावरणाचे संवर्धन आणि संरक्षण करण्याच्या उद्देशाने गतकाळात वनमंत्री म्हणून पन्नास कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम महाराष्ट्रात राबवण्यात आला. ही केवळ एक योजना नव्हती, तर झाडे कापणाऱ्या हातांपेक्षा झाडे लावणारे हात निर्माण व्हावेत हा उदात्त हेतू त्यामागे होता. वृक्ष लागवडीच्या या उपक्रमातून राज्यात पंचवीसशे पन्नास चौरस किलोमीटरचे हरित आच्छादन वाढले. महाराष्ट्राचा वनविभाग नेहमीच अभिनव उपक्रम राबवण्यात आघाडीवर राहिला आहे. आताही भारत जर्मनी द्विपक्षीय सहकार्य करार भारतातील चार राज्यात राबवण्यात येत असला तरीही महाराष्ट्र यात अव्वल राहील आणि आपल्या वनविभागाचा डंका जर्मनीमध्ये सुद्धा वाजेल, अशी ग्वाही राज्याचे वनमंत्री तथा चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. वन अकादमी येथे भारत जर्मनी द्विपक्षीय सहकार्य प्रकल्पांतर्गत वने वनेत्तर क्षेत्र पुनर्संचयन, जतन आणि संरक्षणार्थ कार्यक्रमाचा शुभारंभ करताना वनमंत्री मुनगंटीवार बोलत होते. या प्रकल्पाचे जर्मनीतील संचालक डॉक्टर अलेजांद्रो बॉन बेट्रॉब, वन अकादमीचे संचालक एम एस रेड्डी, मुख्य वनसंरक्षक शैलेश टेंभुर्णीकर, डॉक्टर कुंदन आदी उपस्थित होते.
इंडो जर्मन द्विपक्षीय करार केला. जी ट्वेंटीमध्ये जर्मनीचे पर्यावरण मंत्री व आपल्या देशाच्या पर्यावरण मंत्र्यांनी जी साधारणतः डिग्रेडेड फॉरेस्ट लँड आहे, या फॉरेस्ट लँडच्या संदर्भामध्ये अतिशय शास्त्रशुद्ध नियोजन व्हावं, या ठिकाणी आसपास असणारे शेतकरी यांनी वनशेतीला प्रोत्साहन द्यावं आणि एकत्रित येऊन आपल्याला ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज याच्या आव्हानाचा सामना करण्या करता यावा, शास्त्रशुद्ध ट्रेनिंग, तंत्रज्ञानाची माहिती व या ठिकाणी मग रोप असेल तर त्या रोपाचा दर्जा उत्तम असेल, आपल्याला अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या नर्सरी करता येईल. यासोबतच जमिनीचा पोत बघून त्या ठिकाणी लागणाऱ्या प्रजातीची योग्य निवड करता येईल आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांना या क्षेत्रामध्ये किंवा एन जी ओंना किंवा शेतकऱ्यांना या क्षेत्रामध्ये आपलं योगदान हे शास्त्रशुद्ध दृष्टिकोनातून देता यावं यासाठी हा करार आहे. आणि या करारासाठी आज आम्ही इथं वन अकादमी चंद्रपूरच्या भूमीमध्ये शुभारंभ केला आहे. दहा जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. दोन हजार एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प असेल आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत इंडो जर्मन द्विपक्षीय कराराच्या माध्यमातून जी I Z या संस्थेच्या माध्यमातून व इतर आपल्या देशातल्या पाच या संदर्भात काम करणाऱ्या संस्था अशा एकत्र येऊन यामध्ये आपण अवनत म्हणजे डिग्रेडेड फॉरेस्ट लँडला चांगला दर्जेदार वन निर्माण करण्यासाठी यामध्ये आपण काम करणार आहोत.